नमस्कार. अनेकदा लोक घरातील हॉल, बेडरूम किंवा पूजेच्या खोलीत पूर्वजांचा फोटो लावतात. पण तुम्हाला माहीत आहे का, घरात पूर्वजांचा फोटो नेमका कोठे आणि कोणत्या दिशेला लावावा? पूर्वजांना देवाप्रमाणेच पूजनीय मानले जाते. याचं कारण आपण आपल्या पूर्वजांच्या मृत्यूनंतर त्यांचा फोटो घरात ठेवतो. जवळपास प्रत्येक घरात पूर्वजांचे फोटो लावलेले दिसतात. घरामध्ये पूर्वजांचा फोटो लावल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते असं म्हणतात. तसेच पितरांचा आशीर्वादही मिळतो अशी मान्यता आहे. फोटो ठेवल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धीही राहते असे म्हणतात. तसेच पूर्वजांचा आशीर्वादही मिळतो अशी मान्यता आहे. अनेकदा लोक घरातील हॉल, बेडरूम किंवा पूजेच्या खोलीत पूर्वजांचा फोटो लावतात. पण तुम्हाला माहीत आहे का की घरात पूर्वजांचा फोटो नेमका कोठे आणि कोणत्या दिशेला लावावा? शास्त्रानुसार घरामध्ये पितरांचे फोटो ठेवण्याचे काही नियमही जाणून घेणे महत्त्वाचे आहे. चला तर या नियमाबद्दल जाणून घेऊया. पूर्वजांचा फोटो कोणत्या दिशेला असावा? पूर्वजांचे फोटो लावण्याची सर्वात उत्तम दिशा ही दक्षिण दिशा मानली जाते. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे घरात या दिशेला पूर्वजांचा फोटो लावावा. अशा प्रकारे पूर्वजांचा चेहरा हा उत्तर दिशेला असेल असे या दिशेला फोटो लावल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते. तसेच पितरांचा आशीर्वाद सदैव राहतात अशीही मान्यता आहे. एकापेक्षा जास्त फोटो नसावेत. अनेकदा लोक आपल्या पूर्वजांचे एकापेक्षा जास्त फोटो घरात लावतात. पण असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा वावर होतो असेही म्हणतात. त्यामुळे 2-3 पेक्षा जास्त फोटो नसावेत. घराच्या मध्यभागीही ठेवू नका. ब्रह्मस्थानात म्हणजे घराच्या मध्यभागी पितरांचे फोटो कधीही लावू नये. त्यामुळे मान सन्मानात तडजोड होते. फोटो भिंतीवरही टांगू नका. अनेकदा आपण आपल्या पूर्वजांचे फोटो भिंतीवर टांगतो. शास्त्रानुसार हा त्यांचा अपमान मानला जातो. पूर्वजांच्या फोटोची नेहमी फ्रेम तयार करूनच स्लेबमध्ये किंवा कपाटात ठेवावी. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळून पितृदोषापासून मुक्तीही मिळेल. याशिवाय कोणत्याही जीवित व्यक्तीच्या फोटोच्या बाजूला पितरांचा फोटो लावू नयेत. अशाने व्यक्तीची तब्येत बिघडू लागते.
माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.